बालचित्रकारांचा शासकीय रेखाकला परीक्षेत उदंड प्रतिसाद, 1520 विद्यार्थ्यांचा सहभाग. दिनांक 25, 26, 27, 28 सप्टेंबर 2024 रोजी अकोले येथील मॉडर्न हायस्कूल येथे शासकीय रेखाकला परीक्षा उत्साहात संपन्न होत आहे. इयत्ता 10वीला चित्रकला परीक्षेचे मिळणारे गुण मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद या परीक्षेसाठी लाभत आहे. अनेक बालचित्रकार आपला आनंद शतगुणित करण्यासाठी देखील या परीक्षेमध्ये आपली चुणूक दाखविण्यासाठी सहभागी झाले आहेत. अतिशय आनंदात आणि उत्साही वातावरणात या शासकीय रेखाकला परीक्षा 2024चे आयोजन करण्यात आले आहे. हे विद्यार्थी अकोले तालुक्यातील सर्व माध्यमिक शाळांमधून मोठ्या संख्येने प्रविष्ट होत असतात. सदर परीक्षेचे केंद्रप्रमुख प्राचार्य हेरंब कुलकर्णी आणि सहाय्यक केंद्रप्रमुख श्री मीनानाथ खराटे हे काम पाहत आहेत. तर पर्यवेक्षक श्री सुधीर जोशी, अष्टपैलू व्यक्तिमत्व श्री गणेश जोशी, निशांत बिबवे सर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.
शासकीय रेखाकला परीक्षा 2024 या परीक्षेसाठी आपल्या अकोले तालुक्यातून साधारणतः 1500च्या वरती विद्यार्थी बसलेले आहेत. या परीक्षेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या अकोले तालुक्यातून दरवर्षी मिळत असतो. आणि ही इंटरमिडिएट एलिमेंटरी ही जी परीक्षा आहे ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाची. म्हणजे या परीक्षेला दहावीचे फक्त गुण मिळतात तितक्या मर्यादित अर्थाने आपण विचार न करता विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी या परीक्षेचा निश्चित आपल्या मुलांना चांगला उपयोग होतो. स्पर्धेचं जग आहे, पुढे इंजिनिअरिंगला, मेडिकलला किंवा फाईन आर्टला किंवा डिझायनिंगच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये ड्रॉइंग हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याची तयारी या परीक्षेच्या निमित्ताने होत असते. इंग्रजांच्या काळात या परीक्षेला सुरुवात झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात एका ब्रिटिश अधिकाऱ्याने ही परीक्षा सुरू केली आणि ती आजपर्यंत आपण ती परंपरा चालवलेली आहे. अर्थातच त्या कलेचं महत्त्व, ब्रिटिशांना शिक्षणात कलेचं महत्त्व काय आहे हे माहिती होतं, त्यामुळे त्यांनी ही परीक्षा सुरू केली आणि ती उत्तरोत्तर आपण ती परंपरा जपत आहोत. यात हे खूप महत्त्वाचं वाटतं मला.
चित्रकला परीक्षा अकोले तालुक्यात मॉडर्न हायस्कूलमध्ये अनेक वर्षापासून होते. तालुक्याचं हे मुख्य केंद्र आहे आणि यावर्षी 1500पेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट झाले आहेत. चित्रकला परीक्षेला एकूणच बोर्डाच्या परीक्षेतल्या मार्कांचं महत्त्व आल्यामुळं विद्यार्थ्यांना आणि पालकांना या कलेचं नव्यानं महत्त्व कळलं आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस या परीक्षेला विद्यार्थी प्रविष्ट होण्याची संख्या वाढत आहे. या शाळेचे आमचे चित्रकला शिक्षक मीनानाथ खराटे आणि त्यांचे सर्व सहकारी याचं तालुक्यातल्या सर्व चित्रकला शिक्षकांच्या मदतीने असे चांगलं नियोजन करतात आणि अतिशय शांततेत शिस्तीच्या पद्धतीनं ही परीक्षा या ठिकाणी होते. चित्रकलेसारख्या कलेच्या विषयामध्ये विद्यार्थ्यांना इतकी गोडी लागते आणि त्याच्यातून पुढे डिझाईन किंवा वेगवेगळी जे क्षेत्र आज कलेच्या क्षेत्रात उपलब्ध झालेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा पुढे विद्यार्थ्यांना संधी मिळते. त्यामुळे याच्याबद्दलची जी जागरूकता आहे ती नक्कीच कौतुकास्पद आहे.